तर नमस्कार मित्रांनो, खूप थंडी आहे. आता मी मुंबईला जात आहे. मी या ठिकाणी आता चिपळूण स्टेशनवरती आलो आहे. सकाळच्या आता जवळजवळ सात वाजले आहेत. मी बाईकवरून आलो तर खूप थंडी लागते, मला बोलता येत नाही. आता मी दिवा पॅसेंजर पकडणार आहोत. सकाळची ती साडेसात का आठ वाजता इथे येते. तिच्यासाठी आम्ही एवढं लवकर आलो आहोत. इतकी थंडी लागते ना, इतकी थंडी लागते ना की बोलताच येत नाही मला. तर चला जाऊया आता. इकडून जायचं, वरतून जायचं, इकडून जायचं आहे, इकडून.
पुढे.
अच्छा, पुढे जायचं का? सकाळचे पाय आता एवढे आकाडलेत ना, चालता सुद्धा येत नाही. एवढी गावाला थंडी आहे यार. कोकण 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 आणि थंडी थंडी थंडी. ही. तर मित्रांनो, फायनल आम्ही तिकीट काढलेलं आहे. एकाची तिकीट साठ रुपये आणि असे दोघांचे म्हणून एकशे वीस रुपये झाले. आता आम्ही थोडं बसण्यासाठी पुढे जात आहोत. खूप थंडी आहे यार. तर मित्रांनो, आम्ही ते जवळजवळ एक तास वेट केला ट्रेनचा. आता ट्रेन आता येत आहे, बघूया किती मिनिटात येते. तर मित्रांनो, फायनल आपली ट्रेन आली आहे, दिवा पॅसेंजर. बघूया आपल्याला चढायला भेटते काय. जागा तर भेटेलच आपल्याला. सकाळ जास्त गर्दी नसते या ट्रेनला. तर बघूया जागा मिळते का चढायला आपल्याला. आ गई आ गई हमारी ट्रेन, आ गई आ गई. चलो हम चढ़ते देखते हमें जागा मिलते है क्या. चलो चलो चलो. तर मित्रांनो, फायनली ट्रेन थांबले. आता बघूया आपल्याला जागा मिळते काय. चला चला चला.
चल ना.
फायनली जागा भेटली आपल्याला. सॉरी सॉरी.
इथून बसले का? इथे खाली पण असले, वरती नाही बसलेत ना? ठीक आहे, आपल्याला फायनली जागा भेटली. तिथे कुठे एकच दोनच सीट आहेत, बसणे होते. आपल्याला जागा फायनल भेटले. मित्रांनो, फायनली आपल्याला जागा भेटले ट्रेनमध्ये बसण्यासाठी. जास्त गर्दी नाही ट्रेनमध्ये. आपल्याला मस्तपैकी एक सीट भेटले बसण्यासाठी. तर बघूया आपण किती वाजता पोहोचतो. दररोज आपण ते दोन ते अडीचपर्यंत पोहोचणार आहोत दिवाला. तिथून आपल्याला परत वसईला जायचं आहे. बघूया किती वाजेपर्यंत पोहोचते गाडी. तर दीदीने जरा चहा घेतले पिण्यासाठी. जरा खूप थंडी आहे, अजून पण थंडी आहे. आता सकाळचे आठ वाजले तरी पण खूप थंडी लागते, म्हणून जरा दीदीने चहा घेतले. आहा, सकाळची थंडी आणि गरम गरम चहा, मज्जाच वेगळी. हा हा हा. ये देखो कोकण भाई, कोकण में ऐसा ही होते भाई. कोकण कोकण आणि थंडी थंडी थंडी, खतरनाक चहा आहे, लाजवाब. गरम पण आणि चहाला टेस्ट पण मस्त आहे. मित्रांनो, याच्यानंतर जी मंगला ट्रेन आहे, म्हणजे नऊ साडेनऊची टायमिंग आहे तिचं, पण ती खूप लेट येते कधी कधी. त्या ट्रेनला खूप गर्दी असते, आप-, तिकडंच ती खूप भरून येते आणि त्या ट्रेनला आपल्याला असं चढायला मिळतं, म्हणजे कदाचित मिळतं, पण बसण्यासाठी आपल्याला जागा अजिबात मिळत नाही. मी मागच्या वेळी ज्या ट्रेनने गेलो होतो ती मंगला ट्रेनने गेलो होतो. म्हणजे मी सकाळी सातच्याच बसने आलो होतो आणि मंगला ट्रेनने गेलो होतो, पण आपल्याला बसायला तर अजिबात जागा मिळाली नव्हती. पूर्ण स्टँडिंगने गेलो होतो मी आणि पनवेलला उतरलो होतो आणि पूर्णपणे स्टँडिंगने गेलो होतो. आणि ही जी ट्रेन आहे सकाळची, जर या ट्रेनला तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही एक खाजगी वाहन म्हणजे प्रायव्हेट गाडी करून या किंवा बाईकने आला तरी चालेल, तरच तुम्हाला ट्रेन मिळेल. नाहीतर तुम्ही बसने यायचा प्रयत्न केलात, म्हणजे सकाळची आमच्या इथून जी सातची बस आहे, त्या बसने जर यायचा प्रयत्न केलास तुम्हाला ही ट्रेन मिळणारच नाही. कारण की ही ट्रेन आठ सव्वा आठपर्यंत निघते आणि ती बस आहे ती आठपर्यंत चिपळूणला पोहोचते, आठ सव्वा आठपर्यंत. त्यामुळे ही ट्रेन मिळत नाही आपल्याला. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही खाजगी वाहन घेऊन या किंवा एखादी प्रायव्हेट गाडी करून या. आपण पूर्णपणे चहा मस्तपैकी प्यायली आहे आणि आपल्याला आत्ता थोडंसं एनर्जी आली, म्हणजे फ्रेश पण वाटतंय. पूर्ण थंडी आपली उडून गेली, गरम गरम चहा आणि खतरनाक लाजवाब. पूर्ण आता आपण फ्रेश झालो आहोत. फ्रेश म्हणजे चहा पिऊन थोडीशी एनर्जी आले, असं थंडी पूर्ण असा गेली आपली. आता बघूया, आता ट्रेन ही ट्रेन मला वाटतं पूर्ण स्टेशन सगळं स्टेशन घेते, कारण की ही पॅस दिवा पॅसेंजर दिवा पॅसेंजर आहे ना, म्हणून सगळे स्टेशन घेतात ते. आता बघूया आपण किती वाजेपर्यंत पोहोचतो. मला उद्या कॉलेजला पण जायचं आहे, ओ जी टी माझं आहे, त्यावेळी कॉलेजला पण जायचं आहे. तर बघूया किती वाजेपर्यंत पोहोचते ही ट्रेन. आज तर आपण कॉलेज जाऊ शकत नाही, कारण की आपल्याला घरी जाईपर्यंत तरी साडेचार पाच वाजणार आहेत. तर बघूया किती वेळ लागतो जायला. मित्रांनो, ही ट्रेन फायनली सुटली आहे. आता आपण निघालो आहोत. बघूया आपण किती वाजेपर्यंत पोहोचतो घरी. ट्रेन सुटलेली आहे आता. दोन मिनटं जरा. आता आपण खेड येथे आलो आहोत. आता खेडला पोहोचायला आम्हाला अर्धा ते पाऊण तास लागला चिपळूण ते खेड पोहोचायला. आता बघूया किती वाजेपर्यंत पोहोचतो आपण. अजून पण खूप धुकं आहे बाहेर, खूप म्हणजे खूपच धुकं आहे. तर मित्रांनो, फायनली आम्ही आता अ, दोन वाजलेत. आता आम्ही दिवा इथे पोहोचलेलो आहोत. आता मी परत अडीचची वसई मेमू पकडून वसईपर्यंत जाणार आहे.